प्रतिदिन निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. स्मृतिशेष मधुकरराव तामगाडगे चॅरिटेबल ट्रस्ट, जयवंतनगर, नागपूर येथील मुख्यालयामध्ये शैक्षणिक शिष्यवृत्ती वितरणाचा सोहळा पार पडला. स्त्री पुरुष असमानतेला तडा देण्यासाठी मुलींना शिक्षणाचे महत्त्व पटवून देऊन त्यांना शिक्षणासाठी प्रेरित करून त्या शिक्षण घेत असताना त्यांच्या शिक्षणामध्ये कुठलाही सामाजिक किंवा आर्थिक अडथळा यायला नको, यासाठी तामगाडगे परिवार नेहमीच प्रयत्नशील असतो. याच प्रयत्नाचे स्वरूप म्हणजे तामगाडगे ट्रस्टमार्फत सुरू करण्यात आलेली स्मृतिशेष मधुकरराव तामगाडगे शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना ही होय. ही योजना गेल्या आठ वर्षापासून तामगाडगे ट्रस्टद्वारा राबवली जाते. यावर्षी देखील साठ मुलींना शिष्यवृत्तीसाठी निवड करण्यात आली. या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिक भागातील या मुलींना शैक्षणिक शिष्यवृत्ती वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून doctor Ravindra Singhal, I P S, police आयुक्त, नागपूर शहर उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणामध्ये शिक्षणाचे महत्त्व, शिक्षणामुळे आपण आपली प्रगती कशी करू शकतो व सामाजिक जाणीव ठेवून समाजातील तळागाळातल्या लोकांसाठी आपण कार्य करायला हवे, असे त्यांनी आपल्या भाषणामध्ये आपले मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सन्माननीय अतिथी डॉक्टर सीमा पारवेकर, वैद्यकीय अधीक्षक, एम्स नागपूर या कार्यक्रमाला लाभल्यात. त्यांनी आपल्या भाषणामध्ये ट्रस्टद्वारा चालवण्यात येणाऱ्या शैक्षणिक शिष्यवृत्ती व सिकलसेल कार्याची प्रशंसा केली व सिकलसेल रुग्णकरता सर्व प्रकारची मदत ट्रस्टला त्यांच्याद्वारे करण्यात येईल असे आश्वासन देखील दिले. कार्यक्रमाचे संचालन पूजा कासवाटे यांनी केले. तसेच सर्व मान्यवरांचे आभार माननीय संदीप तामगाडगे, I P S, A D G P Nagaland यांनी केले.